हाय, हॅलो, welcome, सगळ्यांचं स्वागत माझ्या या चॅनलमध्ये लाईफ अँड लिव्हिंग विथ आशूमध्ये. तर कसे आहात आपण सगळे? आता आपण खूप दिवसांनी भेटतोय. काय मग कसा चाललोय श्रावण? मस्त का? आज गेले होते मार्केटला, तर आज मला मिळालाय छान छान सुरण. तर आज बनवूया आपण सुरण फ्राय. चला तर बघूया कसं बनवायचं सुरण फ्राय. सुरण फ्राय करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी सुरण आणायला लागणार आहे. सुरणाला खाली खूप माती असते, पूर्ण चिखलात असतं ते, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण आधी माती काढून घ्यायची आहे त्याची. हे बघा, अशा प्रकारे त्याला कट करायचे आपल्याला. तर फ्रेंड्स, आता हे बघा, आपण सुरणाला स्वच्छ कापून धुवून घेतले.
Can I be your star tonight?
आपल्या आवडीप्रमाणे सुरण कट करून घ्यायचे.
You fill my soul with light the day we met.
मग त्यात घालायचे आपल्याला कोकम. कोकम आपण ह्यासाठी घालायचं की सुरण हे कंदमूळ असल्यामुळे ते जरा खाजरं असतं आणि आपल्या घशात खवखव होऊ नये किंवा खाज येऊ नये त्याच्यासाठी आपल्याला कोकम घालायचं आहे.
I don't wanna leave your side, no. Have me by your side when the sun sets.
तर कोकम घालून ह्याला आपल्याला boil करायचं आहे एक दहा मिनटं.
I hope you'll still want me, I hope you'll still need me a million years from now.
आणि त्यात घालायचं आपल्याला थोडंसं मीठ.
The seasons are changing, the nights ever fading. It's time we left the ground. Let's leave for an eternity.
मग घालूया थोडीशी हळद आणि हे व्यवस्थित mix करायचं.
Let's sail across the light beyond the sky.
एक दहा मिनटं
I'll be with you eternally.
त्याला बॉईल होऊ द्यायचं, म्हणजे पूर्ण पण नाही शिजवायचं आहे ते आपल्याला आणि कच्चं पण नाही ठेवायचं आहे.
I'm an addict for your love, it keeps me high, keeps me high.
fifty sixty Percent आपल्याला त्याला बॉईल करायचं. आता आपलं सुरण झालेलं आहे बॉईल करून, जसं की तुम्ही बघू शकता. सुरी घालून बघायची आपल्याला आपलं सुरण शिजलंय की नाही शिजलंय. सुरी घातली, सुरी जाते म्हणजे आपलं सुरण परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, व्यवस्थित झालेलं आहे. आता जे आपण बॉईल केलेलं सुरण आहे हे असं चाळणीत काढून घेतलेलं आहे. ते बॉईल केलेलं पाणी आपण सगळं टाकून दिलं. आता आपल्याला ह्याला ट्रान्सफर करायचं एका प्लेटमध्ये. आपल्याला ह्याला मॅरिनेट करून घ्यायचं. आता बॉईल होताना आपण ऑलरेडी ह्यात हळद आणि मीठ घातलेलं होतं. आता आपल्याला हिरवं वाटण लावायचं आहे, जसं की आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचं हिरवं वाटण आपण केलेलं आहे. हे आपण लावणार आहोत सुरणाच्या कापांना. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता.
Can I be your star tonight?
मी थोडंसं मीठ घालणार आहे
You fill my soul with light the day we met.
आणि हे सगळं व्यवस्थित सगळ्या कापांना मस्तपैकी लावून घ्यायचंय आपल्याला.
I don't wanna leave your side, no. Have me by your side when the sun sets.
Hello.
I hope you
hi Harshu,
mummy, काय बनवते?
still want me, I hope you still need me a
मी आज सुरण फ्राय बनवते.
सुरण.
million years from now.
हम्म, तुला बसायचं इथे? इथे बस.
The seasons are changing, the nights
हे पिझ्झा सारखं दिसते सुरण
pizza सारखं दिसतंय.
ever fading. It's time we left the ground.
Homemade pizza,
आणि tasty पण दिसते खूप.
Let's leave for an eternity.
healthy.
काय?
ते ना रवा आहे आपल्याला fry करण्यासाठी,
Sail across the lights
आणि हे
सॉल्ट आहे, हळद आहे, चटणी आहे आणि हा आहे व्हाईट कलरचा रवा.
beyond the sky. I'll be with you eternally.
तर आपल्याला हे सगळं मिश्रण आहे ना एकत्र करायचंय.
An addict for your love, it keeps me high, keeps me high.
आता आपण सुरण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण घातलेलं आहे तेल. तेल छान तापेस्तोवर आपण सुरण जे मॅरिनेट केलेलं आहे हे आपण रव्यामध्ये कोट करून घेऊया छानपैकी.
मम्मी, हे काय ग्रीन ग्रीन सुरणवर?
तो हिरवा मसाला आहे हर्षू, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर असं हिरवं वाटण लावलेलं आहे आपण त्याला. आता उद्या कुठला पेपर आहे?
उद्या ई व्ही एस आहे, मग हिंदी आहे, मग मराठी last आहे.
I hope you still want me, I hope you still need me a million
झाला का मग उद्याच्या पेपरचा अभ्यास?
अं,
years from now.
आ- आता जेवण झालं करेल.
<laughs> जेवण झाल्यावर करणार आहे.
Seasons are changing, the nights ever fading.
हा.
हम्म, हे घेणार आहे तुझी oral.
It's time we left the ground.
Mummy,
हम्म
Let's leave for an eternity.
हे सुरण बघ ना, असं वाटते वरती फटाके फुटतायत.
We'll sail across the lights beyond
हम्म, fry होतंय ना ते.
ते फ्राय होताना असं वाटते फटाके फुटतायत.
the sky. I'll be with you eternally. I'm an addict for your love, it keeps me high.
गाईस, तुम्हाला माहिती आहे, माझ्या म आमच्या टीचरने काय सांगितलं की अ, किसके मम्मी को, कोणाच्या मम्मीला अ, समोसा बनवता येतो?
हम्म, काय सांगितलं मग?
तर मी बोलला की माझ्या मम्मीला बनवता येतो.
हो का, बघा. <laughs> मग
मग
चालेल, मग नेक्स्ट व्हिडिओ आपण करूया समोस्यावरती, पण काहीतरी वेगळा समोसा बनवूया आपण. चालेल का हर्षू?
हा हा.
खाशील का? चला तर नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवूया समोस्यावरती.
आता आपल्याला आहे ना हे खरपूस असे झालेले आहेत एक साईड, मस्तपैकी परतवून घ्यायचं छानपैकी. हे बघा किती छान झालेले आहेत. वरण भात आणि सुरणाचे काप खूप छान लागतात. कशी वाटली आजची रेसिपी? एकदम इझी, झटपट आणि पटकन होणारी अशी पौष्टिक सुरणाचे काप किंवा सुरण फ्राय सुद्धा आपण म्हणू शकतो याला. तुम्ही पण नक्की करून बघा. हे बघा किती छान होतात सुरण फ्राय, एकदम कुसकुशीत आणि मस्त, खूप छान होतात. तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe करायला विसरू नका.
पहिलं असेल तर like, share, subscribe करायला विसरू नका.
परत भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. जसं की हर्षूने सांगितलंय समोसा, समोसाच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत bye bye, See you.
bye.